नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाशिक मध्यमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार वसंत गीते यांना निवडणुकीत विजयी करण्यासाठी E V M machine hack करून आमिष दाखविणाऱ्या भामट्याला गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक एकच्या पथकाने अवघ्या काही तासातच अटक केली आहे. राजस्थानातील असलेल्या भामट्याने त्यासाठी बेचाळीस लाखांची मागणी केली होती. नकार दिल्याने भामट्याने त्यांना पराभूत करण्याचीही धमकी दिली होती. भगवान सिंग नारायण चव्हाण, वय वर्ष चौतीस, राहणार irrigation colony, Makhmalabad, Mhasrul link road, मूळ राहणार गोगरा, अजमेर, राजस्थान असे संशयित भामट्याचं नाव आहे. आनंद पांडुरंग शिरसाट यांच्या फिर्यादीनुसार मुंबई नाका येथे असलेल्या शिवसेना उबाठा पक्षाचे उमेदवार वसंत गीते यांच्या प्रचार कार्यालयात संशयित भामट्या चव्हाण आला. त्याने उमेदवार गीते यांना विजयी करण्यासाठी E V M machine hack करून दहा पैकी तीन ते चार मते मिळवून देण्याचे आमिष दाखविले. त्यासाठी त्याने बेचाळीस लाखांची मागणी करीत पाच लाख ॲडव्हान्स मागितले. मात्र संबंधितांनी त्यास नकार दिला असता भामट्याने गीते यांना पराभूत करण्यासाठीची ही धमकी दिली. या प्रकरणी मुंबई नाका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास उपनिरीक्षक रवींद्र बागुल हे करीत आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक आयुक्त संदीप मेटके यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट क्रमांक एक चे वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक निरीक्षक हेमंत तोडकर, उपनिरीक्षक रवींद्र बागुल, प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, शरद सोनवणे, संदीप भांड, प्रदीप म्हसदे, रोहिदास लिलके, रमेश कोळी, कैलास चव्हाण, योगीराज गायकवाड, विशाल काठे, विशाल देवरे, जगेश्वर बोरसे, किरण शिरसाट यांच्या पथकाने बजावली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.